नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण NMMS परीक्षेसाठी असणारं गणित भाग, गणितमधील प्रकरण क्रमांक 3 घातांक व घनमूळ यामधील काही उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. पहिलं उदाहरण आहे प्रश्न क्रमांक 1, 24,389चे घनमूळ किती? हा प्रश्न 2022 साली परीक्षेमध्ये विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रो, घनमूळ कसं काढतात हे आपण पाहिलेलं आहे. या तिघांचा एक गट केला, पुढील दोन संख्यांचा एक गट केला. आता या ठिकाणी एकक स्थानी 9 आहे, म्हणजेच पहा आपल्याला माहिती आहे 9चा जर घन केला तर 729 येतं, म्हणून आपण 9 हा अंक घेणार आहोत. त्यानंतर पुढील अंक आहे 24. आता ह्या 24चा जर विचार केला तर 24 मधून 3चा घन वजा होत नाही, म्हणजे 2चा घन वजा होतो. 2चा घन येतो 8, म्हणून उत्तर काय असणार आहे तर दशकस्थानी 2. म्हणजेच हे 24,389 हे 29चे घनमूळ आहे. उदाहरण क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2, 2चा घात 1/3 कंसाचा घन अधिक 5चा सातवा घात कंसाचा शून्यवा घात भागिले 3च्या वर्गाचा 1 छेद दुसरा घात बरोबर किती? 2021 साली परीक्षेत आलेला मित्र हा प्रश्न आहे. फार सोपा आहे. यासाठी आपल्याला घातांकाचा नियम माहिती आहे. एच्या यमव्या घाताचा यनवा घात असेल तर काय करतो, घातांचा गुणाकार करतो. त्याच पद्धतीने इथं डायरेक्ट आपण आता पायऱ्या लिहायला सुरुवात करूया. प्रश्न परत लिहून घ्यायची गरज नाही. 2चा घात आहे 1/3 गुणिले घन अधिक 5च्या सातव्या घाताचा शून्यावा घात म्हणजे 7 गुणिले 0 भागिले 3च्या वर्गाचा 1 छेद दुसरा घात. आता इथे काय होईल पहा, या अंशात आणि छेदात 3 3 आहे, कॅन्सल होईल. इथं अंशात आणि छेदात 2 2 आहे, कॅन्सल होईल. आणि कोणत्याही संख्येला शून्यानं गुणलं की उत्तर किती येते, 0 येते. म्हणजे इथे राहील 2चा एकवा घात अधिक 5चा 7 गुणिले शून्यावा घात, 7 गुणिले 0 0 आलं म्हणजे 5चा शून्यवा घात येणार इथं भागिले 3चा एकवा घात. आता 2चा एकवा घात 2च असतो आणि कोणत्याही संख्येचा शून्यवा घात केला तर उत्तर किती येते, 1 भागिले 3 बरोबर 3/3. त्या संख्येनं त्या संख्येला जर भागलं तर उत्तर किती येते, 1. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे 1. पुढील उदाहरण प्रश्न क्रमांक 3, घनमुळात 6859 बरोबर किती? हा सुद्धा प्रश्न 2021 साली परीक्षेमध्ये आलेला आहे. आता घनमूळ काढायचा आपण ट्रिक्स पाहिलेले आहे मित्र. हा 3चा एक गट तयार करायचा आणि पुढील संख्येचा एक गट तयार करायचा. आता एकक स्थानी 9 आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी 9चा जर घन केला तर एकक स्थानी 9 येतं, म्हणून आपला एकक स्थानचा अंक काय झाला? एकक स्थानचा अंक आहे 9. आणि दशक स्थानचा अंक काढण्यासाठी पहा, आता या 6मधून 1चा घन 1, 2चा घन 8, म्हणजे 2चा घन वजा होत नाही, 1चा घन वजा होतो. 6मधून 1चा घन वजा होतो म्हणून दशक स्थानी 1, म्हणजेच आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2 19. प्रश्न क्रमांक 4, वजा 2/3चा घातांक वजा 2 अधिक 1/2चा वजा एकवा घातांक वजा 1/3चा वजा एकवा घातांक. हे सुद्धा उदाहरण मित्र हो 2020 साली आलं होतं. यासाठी घातांकाचा नियम आपल्या लक्षात ठेवा. एचा वजा यमवा घात बरोबर 1/1 एचा यमवा घात. आता या पद्धतीचं जर उदाहरण आले असेल तर लक्षात ठेवा, अंशाचा छेद आणि छेदाचा अंश या ठिकाणी होणार आहे. ऋणाचा वर्ग धन येतो, म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट आपण उलटं लिहिणार आहोत. 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4, वर्ग गेला अधिक 1/2ला काय होईल? एकवा घातांक आहे म्हणजे तिथं येईल 2/1 आणि 1/3 म्हणजे 3/1, त्याचाही एकवा घातांक आहे. आता 9/4 इथं आलं अधिक 2 वजा 3 बरोबर, तर 9/4, दोनातून 3 गेले, दोनातून 3 जात नाही म्हणून तीनातून 2 गेले, 1 राहिला आणि मोठ्या संख्येचं चिन्ह बरोबर. छेद समान करण्यासाठी 4 एके 4 म्हणजेच 9 वजा 4 छेद 4, 9तून 4 गेले 5 उरले छेद 4, म्हणजे याचं उत्तर आहे 5/4. मित्रो, या पद्धती टेक्निक लक्षात ठेवा. जर वरती वजा घातांक असतील तर त्याचे वर्ग घन करा आणि अंशाचा अंश आहे तो छेदातल्या आणि छेद आहे तो अंशातल्या. आता इथं वर्ग करून आपण लिहिले बघा, 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4. इथं सुद्धा अंश आणि छेदाची अदलाबदल केलेली आहे कारण या घातांकाच्या नियमानुसार.
पुढील उदाहरण आहे पहा, प्रश्न क्रमांक 5. 3चा यमवा घात अधिक 3चा यम अधिक एकवा घात बरोबर 108 असेल तर यमची किंमत किती? मित्र, हे सुद्धा उदाहरण आपल्याला 2020 साली परीक्षेसाठी विचारलेलं आहे. आता डायरेक्ट उत्तराला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी 3m आणि 3m हा सामायिक घटक आहे, म्हणजे 3m आपल्याला काय करता येईल, सामायिक घेता येईल. इथं 3m सामायिक घेतल्यामुळे कंसात राहिलं 1. आता 3चा यमवा घातांक आणि एकवा घातांक आहे, म्हणजे इथं राहणार 3चा एकवा घातांक बरोबर 108. पुढं 3चा यमवा घातांक गुणिले 3चा एकवा घातांक 1 आणि 3चा एकवा घातांक 3 अधिक 1 बरोबर 4 बरोबर 108. आता 4 गुणाकारात आहे, तिकडे दुसऱ्या क्रियेत जाताना काय होईल, 3चा यमवा घातांक बरोबर 108 भागिले 4, म्हणजे 4 जर भागलं 4 दुनी 8, राहिले 2, 4 सत्ता 28. आता इथं पहा 27 म्हणजेच काय आहे, 3चा यमवा घात आणि 27 म्हणजेच 3चा घन आहे, म्हणून यम बरोबर किती आलं, म्हणून यम बरोबर 3, म्हणजे उत्तर आहे आपला पर्याय क्रमांक 1 असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. वर्गमुळात 441 वजा घनमुळात 1331 बरोबर किती? मित्रो, या पद्धतीचं उदाहरण आपल्याला एक 5 ते 10 सेकंदामध्ये सुटते. उदाहरण लिहून घ्यायची गरज नाही. 421 कुणाचं वर्गमूळ आहे तर 21, आणि 1331 घन कुणाचा येतो आपल्याला माहिती आहे 11चा. 21 मधून 11 गेले, उरले किती 10, म्हणजेच उत्तर आले 10, पर्याय क्रमांक 4. ज्यावेळी प्रश्न सोडवत असताना डायरेक्ट पायऱ्या, प्रश्न परत लिहून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट पायऱ्या आपण केली तर आपला वेळ वाचतोय आणि पटकन आपल्याला उत्तर मिळते. प्रश्न क्रमांक 7. जर घनमुळात 216 बरोबर 6 तर घनमुळात 0.000216 बरोबर किती? मित्रो, यासाठी उत्तर काढताना दशांश चिन्हानंतर किती घर आहेत 6, म्हणजे तीन तीनचा एक गट करायचा, म्हणजेच याचं येणारं जे उत्तर आहे ते दशांश चिन्हानंतर 2 घरं असणार आहेत. मग 2 घरं कुठं आलेले आहेत, इथं आलेले आहेत, म्हणजे याचं उत्तर 0.06 असणार आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. जर इथं 9 घरं आले असती तर उत्तर आपलं काय आलं असतं, हे आलं असतं. लक्षात ठेवायचं किती घरं आलेले आहेत, फक्त 3च घरं आलेले आहेत तर उत्तर हे आलं असतं. प्रश्न क्रमांक 8. वर्गमुळात x अधिक वर्गमुळात 52 अधिक वर्गमुळात 144 बरोबर 16 तर x बरोबर किती? आता हे दिलेलं उदाहरण आहे मित्र, सोडवण्यासाठी डायरेक्ट आपण पायऱ्या करायला सुरुवात करायचं आहे. वर्गमुळात x अधिक वर्गमुळात 52 आता आपल्याला माहिती आहे की 144चं वर्गमूळ किती येतं? 12 बरोबर 16. आता पुढची पायरी येईल काय? एक्स अधिक वर्गमुळात 52 अधिक 12 बरोबर किती आलं? 4 64 आलं पहा, बरोबर 16. पुढं वर्गमुळात एक्स अधिक 64चं वर्गमूळ 8 येतं बरोबर 16. आता काय करणार आहोत आपण या ठिकाणी वर्गमुळात संख्या आहे त्यामुळे दोन्ही बाजूंचे वर्ग जर केले, वर्ग करून वर्ग केले तर काय होईल? याचं वर्गमूळ निघून जाईल आणि इथं येईल 16चा वर्ग. काय केलेले आहेत आपण? वर्ग केलेले आहेत, कारण वर्गमूळ चिन्ह निघून जाण्यासाठी. म्हणून एक्स अधिक 8 बरोबर 16चा वर्ग आपल्याला माहिती आहे किती आहे? 256. म्हणून एक्स बरोबर 256 वजा 8, इकडं अधिक आहे ते वजा होणार, म्हणून एक्स बरोबर किंमत येणार 256 मधनं 8 वजा केले 248, म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मित्र या पद्धतीत उदाहरण आलं की पहिल्यांदा आतली जी वर्गमूळ संख्या आहे तिचं वर्गमूळ काढायचं, त्याची बेरीज, अशा पद्धतीने पुढं पुढं आपण पायऱ्या करत जायच्या आहेत. पुढील उदाहरण 9 किंवा प्रश्न क्रमांक 9 या प्रकारसारखं उदाहरण 8 आपण पाहिलेलं आहे. उत्तर लिहित असताना काय करायचं, आपण डायरेक्ट पायऱ्या करायला सुरुवात करायचं. वर्गमुळात 1072 अधिक 278 आणि 121चं वर्गमूळ 11. आता काय करणार, हे 11 आपण याच्यात मिळवलं तर काय येतंय पहा, वर्गमुळात 1072 अधिक वर्गमुळात 200 जर बेरीज केली तर 89 येते. 289 वर्गमूळ कुणाचं आहे तर ते आहे 17चा आहे. 17चा वर्ग किती येतो? 289. यांची जर बेरीज केली आपण तर मित्र पहा 2 आणि 7 9, 7 आणि 1 8, 10 89. आता याचं वर्गमूळ काढण्यासाठी आपण काय करणार आहोत, दोघा दोघांचा गट करणार आहोत. आता एकक स्थानी 9 आहे म्हणजे माहिती आहे आपल्याला 3चा वर्ग 9 येतो किंवा 7चा वर्ग 49, म्हणजे याच्या एकक स्थानी 9 9 येतं, म्हणजे इथे एकक स्थानी अंक आपला काय असणार आहे, एकक स्थानी 3 किंवा 7 असणार आहे. लक्षात ठेवा, आपण वर्ग मूळ कसं काढायचं हे पाहिलेलं आहे. आणि दशक स्थानी अंक आहे दुसरा गट आहे 10. मग दशक स्थानी येणारा अंक. आता 10तून कोणाचा वर्ग वजा होईल? तर 10मधून 2चा वर्ग 4, 3चा वर्ग वजा होतोय. 3चा वर्ग वजा केला तर किती आला? 3चा वर्ग 9, म्हणजे इथं दशक स्थानी 3 असणार. आता एकक स्थानी कोणती संख्या असेल तर पहा, इथं 30चा वर्ग जर केला तर 900 आला आणि 40चा जर वर्ग केला तर 1600 आला. अंदाजे जर आपण पाहिलं तर 10 89 ही संख्या 30च्या वर्गाच्या जवळ आहे, म्हणजेच आपल्याला 33 हा एकक स्थानी असणार आहे. किंवा याच्यामध्ये असणारी जी संख्या आहे एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्येचा वर्ग जर आपण केला तर 5चा वर्ग येतो 25, तीनानंतर येणारी संख्या 4 म्हणजेच 12 25, म्हणजेच हे वर्गमूळ कुणाचं आहे? 33चं वर्गमूळ आहे मित्र. पुढील उदाहरण पहा. यामध्ये वर्गमुळात 256चा 1 छेद दुसरा घात बरोबर यम, तर यम बरोबर किती? एकदम सोपं आहे उदाहरण. या ठिकाणी वर्गमुळात 256, आता 256चा 1 छेद दुसरा घात म्हणजेच याचा अर्थ काय आहे? 256चं वर्गमूळ आहे. किती येतं? 16 बरोबर यम. आता 16चं वर्गमूळ निघतं, किती निघतं? 4, म्हणजे यम बरोबर किती आलं? 4, पर्याय क्रमांक 3. हेच उदाहरण असं सुद्धा देऊ शकतात, वर्गमुळात आणि परत वर्गमुळात 256. हे म्हणजेच काय आहे? हे म्हणजेच 256चा वर्गमूळ. 256चं वर्गमूळ आलं 16, तर ही वर्गमुळात संख्या आहे म्हणून त्याचं उत्तर आलं 4, यम बरोबर 4. तर मित्र हो, अशा पद्धतीनं आपण एक या घटकातील एक 10 उदाहरणांचा वेगवेगळ्या सराव केलेला आणि आत्तापर्यंत आलेल्या परीक्षांचा उदाहरणांचा बी सराव केलेला आहे. अशाच पद्धतीनं घातांक व घनमूळ या घटकामध्ये असणारी उदाहरणं आहेत, त्यांचा सराव करा. सर्वांना धन्यवाद.